हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला एक सहज विचार आला, आपण आपले मनासारखा बिनधास्तपणे हां जगतो का? लहान असताना आपण आई वडील सांगत होते तसं सगळं करत आलो. नंतर आपण पार्टनर एकमेकांशी, पुरुष तरी स्त्रिया, एकमेकांचे ला दुसऱ्याला दुखवायला नको किंवा तो असं म्हणतो म्हणून जगत आलो. कधी कधी मुलांसाठी आपण काही निर्णय घेत असतो. मग आपण आपल्याला हवं तसं, आपल्याला वाटते तसं जगतो का? आपण जगत नसलो तर थोडाफार आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे असं म्हणत नाही मी सगळ्यांचा सोडा आणि फक्त स्वतःला हवं तसं नाही आहे. आपली पण जबाबदारी आहे त्यांच्यावर, त्यामुळे आपल्याला पण थोडाफार त्यांचा विचार करायला लागतो. It is fact. पण आपण आपल्यासाठी, स्वतःसाठी किती वेळ देतो? आपल्याला स्वतःला आवडलं म्हणून किती ठिकाणी आपण फिरायला गेलोय, ट्रिपला गेलोय, हां, किंवा आपल्याला आवडतात म्हणून ते टाईपचे आपण किती कपडे घेतलेत, किंवा आपल्याला एखाद गोष्ट आवडतीये, घरात केलेली असेल, बाहेरनं आणलेली असेल, म्हणून आपली ती किती वेळेला घरात करतो. हा सगळा विचार केला तर गृहिणी तरी मला वाटते सगळ्यांपेक्षा जास्त सॅक्रिफाईस करतात त्या गृहिणी, खाण्यापिण्याच्या बाबतीत तरी. नवऱ्याला आवडते तर केलं, मुलांना आवडते हे केलं, मग स्वतःची आवड कधी? स्वतःला आवडते म्हणून. पण आज मी सांगते तुम्हाला, आपणही आपल्याला आवडते म्हणून एखाद गोष्ट करायची असली तर ती अवश्य करावी आणि एन्जॉय करावी ती. पुरुष पण सॅक्रिफाईस करतात, नाही म्हणत नाही मी, कुटुंबासाठी, मुलांसाठी. कितीतरी वडिलांचे पायात चप्पल असतात दोन तीनशेच्या, पण मुलांना पाच हजार दहा हजाराचे बूट घेऊन देतात, हे बघितलेलं आहे, आहे करतात ते. पण आपण एका ठराविक वयानंतर किंवा मुलं त्यांचं ती त्यांचे त्यांचे पायावर व्यवस्थित उभी झाल्यावर तरी आपण आपल्याला हवं तसं जगावं. ओके, मला आता ए सी लावून बसूया वाटते ना, मी ए सी लावून बसायला पाहिजे. नुसतं बिल जास्त आलं तर कोण काय म्हणेल, हे काय म्हणतील किंवा अमुक काय म्हणेल, नाही, मला गार पाहिजे ना, ए सी लावा बसा. त्यामुळे आपण जरासं स्वतःकडे विचार करायचा, स्वतःची काळजी घ्यायची, स्वतःवर प्रेम करायला शिकायला पाहिजे. हे प्रत्येकांना, पुरुष असो, स्त्री असो, मुलं असो, प्रत्येकांना स्वतःवर प्रेम करायला शिकायला पाहिजे. आपल्याला लहानपणीपासून काय शिकवलंय माहिती आहे का? आपल्याकडे स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे काहीतरी मोठा गुन्हा, दुसऱ्याला द्यायचं, दुसऱ्याचं करायचं, स्वतःसाठी बघणं म्हणजे स्वार्थी, हे आपल्याला शिकवलेलं आहे. Am I right? स्वतःचं बघितलं की मी स्वार्थी, मी लोकांचं सगळं करत असले ते मी एकदम छान, पण मग माझे वेळेला कोणी येते का हो? तुमचा अनुभव काय आहे? त्यामुळे मी काय म्हणते हे व्यवस्थितपणे ऐका. मी असं म्हणत नाहीये सगळ्यांना सोडून द्या, नो, त्यांचंही करायचं आहे आपण, पण त्यांचं करताना स्वतःकडे दुर्लक्ष करायचं नाही. आता स्वतःकडे दुर्लक्ष करायचं नाही म्हणजे मग स्वतःकडे काय बघायचं हो मॅडम म्हणाल? स्वतःचं आरोग्य बघायचं. आपलं आरोग्य चांगलं असलं तरच चांगलं आहे सगळं. आरोग्यात काय झालं? खाण्याचं फूड, आपला एक्सरसाइज म्हणा, तर आपला मेडिटेशन, हे सगळं आलं. आपल्या हेल्थकडे बघायचं आणि नंतर काय बघायचं आहे? आपले स्वतःवर प्रेम करताना आपले स्वतःला डेव्हलप करायचं असलं तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं. आपल्याला काहीतरी फक्त हे बघा, पोटाची भूक झाली, आपल्याला कधी कधी मान सन्मान पण हवा असं वाटतो का नाही? बाकी लोकांनी आपल्याला ओके कन्सिडर करावं.
तुमच्याकडे लिखाणाची कला आहे, ती डेव्हलप करा. तुमच्याकडे बोलण्याची कला आहे, ती डेव्हलप करा. आज तरी आणि एवढं आपल्याला सगळं मिळते हो, घरात बसून तुम्ही साधे तुमच्याकडे असलेले फोनवरनं तुम्ही सगळं काही करू शकता. त्यामुळे रोज ॲटलिस्ट प्रत्येकानं तास दोन तास तरी स्वतःला म्हणून ठेवायला पाहिजे. आपल्याला काय आवडते ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. ते काय शिकून घ्यायचं असलं, व्हॅल्यू ॲड करायची असली की व्हॅल्यू ॲड करायची आणि स्वतःसाठी ते तास दोन तास काय ते द्यायचे. हे आपण केलं तर काय होते माहिती का, आपल्याला कधी डिप्रेशन येत नाही. आपल्याला कधी डिप्रेशन येत नाहीये. स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे स्वतःचे छंद असतील, स्वतःसाठी काय तुम्हाला तर आवडते आणि त्यातनं आपल्याला पैसा मिळवायला पाहिजे असं नाहीये. आपल्याला मिळवायचा आहे आनंद आणि हा आनंद आपल्याला मिळत असला की आपला हेल्थ पण चांगलं राहते. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. स्वतःचं काही डेव्हलपमेंट करायची असली तर त्याच्याकडे व्हॅल्यू एडिशनला लक्ष द्या. स्वतःचे काही छंद, आपल्याला कसा वेळ घालवायला आवडतो तर करा. हे सगळं आपण करत असलो का नाही, आपण खूप आनंदी राहतो. आणि आपण आनंदी राहिलो का नाही, आपलं पूर्ण घर आनंदी राहते. नाही ते काय होते, सगळ्यांवर चिडायचं. आता जी लोक प्रत्येकावर चिडतात बघा, प्रत्येक गोष्टीला चिडतात, ह्याचं कारण माहीत आहे तुम्हाला? ते आत्मसमाधानी नाहीत. त्यांना काहीतरी कमतरता आहे आत, दे लॅक समथिंग. त्यामुळे त्यांचं तर कमीपणा त्यांना खात असतो, म्हणून ते सारखं दुसरेवर चिडचिड करत असतात. त्यामुळे तुम्ही समाधानी, सुखी, आनंदी असलात का नाही, तुम्ही कोणावरही चिडत नाही, तुमची चिडचिड होत नाही, तुम्ही समाधानान राहता आणि त्याच्याबरोबर तुम्ही बाकीच्यांना पण सुखी आणि आनंदी ठेवता. शेवटी आनंद, सुख हे कुठे आहे? हे बाहेर नाहीये, तर आपल्यात आहे. मी सुखी आनंदी राहायला मी कारण आहे. मी दुःखी असले तरी त्यालाही मीच कारण आहे. त्यामुळे हे काही आपण लोकाकडे बाहेर शोधायला जायला बिलकुल नको, तर आपल्यातच आहे. मग आपण फक्त थोडा तरी वेळ लक्ष स्वतःकडे द्यायला पाहिजे. स्वतःबद्दल जाणून घ्यायला पाहिजे. आपण कित्येक वेळा काय करतो, लोकांबद्दल खूप माहीत आहे आपल्याला, पण आपल्याबद्दल काही माहीत नाही. आपण लोकांसाठी जगत असतो, पण आपण स्वतःसाठी जगतो का? आज प्रश्न विचारा, मी कोणासाठी जगते? तुम्हाला उत्तर येईल, आई वडिलांसाठी, मुलांसाठी, बायकोसाठी, नवऱ्यासाठी. कोणी म्हणणार नाही बघा मी माझ्यासाठी जगतो म्हणून. का आपल्याला वाटते असं मी माझ्यासाठी म्हटलं की मी स्वार्थी आहे म्हणून? नाही, मी सुखी असले, मी आनंदी असले तर सगळं जग सुखी आनंदी असते. त्यामुळे मी आधी सुखी आनंदी राहायला पाहिजे, हे आपण बघायला पाहिजे आणि त्याच्यावर काम करायला पाहिजे. आपल्याला काय वाटतंय ह्याच्याबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये कळवा मला. Have a good day.